नमस्कार मित्रांनो, Pradip car news मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण घेऊन आलो टोयोटावाल्यांची इनोव्हा गाडी आहे, जीमध्ये मॉडेल दोन हजार बाराचा आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स व्हॅलिड आहे गाडीचा, पी you see valid आहे. गाडीला टायर न्यू ब्रँडमध्ये बसवलं आहे. गाडीला अँड्रॉइड टच स्क्रीन प्लेअर आहे. रिव्हर्स कॅमेरासुद्धा गाडीला अवेलेबल आहे. गाडीला लेदर सीट कुशन आहे. गाडी सील सीलमध्ये आहे. गाडी फुल्ल कंडिशनमध्ये आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे सहा लाख पंच्याहत्तर हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आहे पंच्याण्णव अठरा सत्त्याण्णव पंच्याऐंशी डबल झिरो नंबर आहे. मित्रांनो, नंबर आपण डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडत असेल त्याच्यावरती तुम्ही संपर्क करून तुमचा व्यवहार करू शकता. आपला कमेंट बॉक्समध्ये या गाडीबद्दल कमेंट न करता तर नक्कीच तुम्ही जो नंबर दिला आहे त्यांच्यावरती संपर्क केला तर तुम्हाला सर्व डिटेल्स मिळून जातील. त्यासोबत सोबतच आपण डिस्क्रिप्शनमध्ये आपण व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे. जर तुम्ही खरेदी विक्रीचा व्यवहार करत असाल तर तुमच्या सोयीसाठी आपण एक ग्रुप क्रिएट केलेला आहे. तिथे बरेच पार्टिसिपंट जॉईन झाले आहेत, तर नक्कीच तुम्हीसुद्धा जॉईन होऊ शकताय. नेक्स्ट आपल्याकडे गाडी आहे मारुतीवाल्यांची ब्रेझा गाडी आहे. व्ही डी आयमध्ये मॉडेल दोन हजार सतराचा आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. एम एच फोरमध्ये गाडी आहे. डिझेल व्हेरियंटवरती गाडी आहे. रनिंग झालेलं आहे सहासष्ट हजार तीनशे किलोमीटर झालेलं आहे. व्हाईट कलरमध्ये गाडी आपल्याला मिळणार आहे. गाडी सील टू सीलमध्ये आहे. गाडीची प्राईस निगोशिएबल असणार आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे सहा लाख पंच्याण्णव हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आहे एकोणऐंशी नव्वद अडुसष्ट ब्याऐंशी त्र्याहत्तर नंबर आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. प्रत्येक गाडीच्या खाली वेगवेगळा नंबर असेल, त्या नंबरशी तुम्ही संपर्क केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. अशासोबतच तुम्हाला अजून कोणती गाडी हवी असेल तर आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण एक व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे, त्याच्यावर तुम्ही किंवा कमेंट बॉक्समध्ये सुद्धा आपल्याला तुमचं नाव, तुम्हाला तुमचा कॉन्टॅक्ट नंबर आणि तुम्हाला कोणती गाडी हवी असेल, पेट्रोल, सी एन जी आणि डिझेल यावरती आपल्याला गाड्या मिळणार आहेत. पुणे, मुंबई इथून आपल्याला गाड्या मिळणार आहेत. तर नक्कीच तुम्ही तिथं आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कळवा, तुम्हाला नक्कीच कॉल केला जाईल. नेक्स्ट आपल्याकडे गाडी आहे स्विफ्ट डिझायर गाडी आहे. झेड डी आयमध्ये गाडी आहे. मॉडेल दोन हजार अकराचा आहे, दहाव्या महिन्यातील. फ्युएल याचा डिझेल असणार आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. पंच्याण्णव हजार गाडी फिरलेलं आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. गाडीची प्राईस बोर्ड केलेली आहे तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपये. कॉन्टॅक्ट नंबर आहे सत्तर अठ्ठावन्न अठ्ठ्याण्णव सत्त्याऐंशी एक्केचाळीस हा नंबर आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल या नंबरशी संपर्क केला तर तुम्हाला तुमचा व्यवहार होऊन जाईल. तर मित्रांनो, मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्ही तुमचा कॉन्टॅक्ट नंबर आणि तुम्हाला कोणती गाडी हवी असेल, तुमचं नाव याच्याबद्दल तुम्ही डिटेल्स तुम्ही आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती टाकू शकता किंवा कमेंट बॉक्समध्ये जरी टाकले तरीसुद्धा तुम्हाला कॉल येईल. तुम्ही जर मुंब मुंबई किंवा पुणे याच्या बाहेर जर असाल तर तुम्हाला फोटोज ॲटोमॅटिक अपलोड केले जातील किंवा व्हिडिओ कॉलद्वारे तुम्हाला गाडी दाखवली जाईल. टेस्ट ड्राईव्ह घेऊन तुम्हाला गाडी दाखवली जाईल आणि त्याच्यामध्ये पाच दिवससुद्धा पाच दिवसात तुम्हाला जर गाडी नापसंत पडली तर तुम्हाला रिप्लेस केली जाईल.
तर नेक्स्ट आपल्याकडे गाडी आहे मारुती सुझुकी वाल्यांची स्विफ्ट व्ही डी आयमध्ये गाडी आहे. एम एच चौदा ई एम अठ्ठ्याऐंशी त्रेचाळीस नंबर आहे. मॉडेल दोन हजार चौदाचा आहे. रनिंग झालेलं आहे त्र्याण्णव हजार किलोमीटर. डिझेल व्हेरियंटवरती गाडी आहे. गाडीला चारी टायर नवीन आहेत. म्युझिक सिस्टम गाडीला अवेलेबल आहे. पॉवर स्टेअरिंग आहे, पॉवर विंडो आहेत, ए सी आहे, सेंटर लॉक रिमोट सिस्टम आहे विथ कीमध्ये. फुल कंडिशनमध्ये गाडी आहे. स्मूथ इंजिनमध्ये गाडी आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे चार लाख पंचावन्न हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन असणार आहे स्वराज मोटर्स, येवती फाटा, कोल्हापूर, गरगुट रोड, कोल्हापूर. कॉन्टॅक्ट नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो तीन एक्क्याण्णव डबल झिरो त्रेचाळीस नंबर आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, त्याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. मित्रांनो, अशाच पद्धतीचे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती रोज डेली सकाळी आठ वाजता अपलोड करत असतो. तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नोटिफिकेशन मोबाईलवरती तुमच्या रोज सकाळी येऊन जाईल. सोबतच ज्यांना कोणाला गाडी घ्यायची असेल तर त्यांनासुद्धा आपला हा संदेश फॉरवर्ड करा. तुमचा कॉन्टॅक्ट नंबर, नाव आणि तुमचं बजेट हे पाठवा, तर नक्की तुम्हाला कॉल येऊन जाईल. नेक्स्ट आपल्याकडे गाडी आलेली आहे दोन हजार दहाची स्पार्क गाडी आहे. एल एसमध्ये पेट्रोल व्हेरियंटवरती गाडी आहे. थर्ड ओनरमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. टायर बटनमध्ये आहेत. गाडीची प्राईस कोट केलेली आहे नव्वद हजार रुपये ओनली. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकतीस पन्नास पन्नास आणि हा नंबर आहे. मित्रांनो, प्रत्येक गाडीच्या खाली वेगवेगळा नंबर असेल तर त्या नंबरशी तुम्ही संपर्क केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती नवीन विजिट केला असेल चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर गाडीचा खरेदी विक्रीचा व्यवहार करत असाल तर त्याच्यासाठी व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आपण आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्याच्यावरती तुम्ही नक्की जॉईन होऊ शकताय. तिथे बरेच पार्टिसिपंट जॉईन झालेले आहे आणि तिथे अशा पद्धतीच्या गाड्यांचे फोटोज अपलोड होत असतात, तर नक्कीच तुम्ही तिथे जॉईन होऊ शकताय. सोबत आपण जी लिंक दिलेली आहे त्याच्यावरती तुम्हाला कोणती गाडी हवी असेल तिथं तुम्ही टाकू शकताय. अशाच पद्धतीचे व्हिडिओ आपण ह्या चॅनलवरती रोज डेली सकाळी अपलोड करत असतो. नेक्स्ट आपल्याकडे गाडी आहे इनोव्हा क्रिस्टा, दोन हजार सोळाचं मॉडेल आहे, झेडमध्ये एम एच अठ्ठेचाळीसमध्ये गाडी आहे, ॲटोमॅटिकमध्ये गाडी आहे, सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. गाडीचं रनिंग झालेलं आहे एक लाख तेहतीस हजार किलोमीटर. कंपनी मेंटेनन्समध्ये असणार आहे गाडी. गाडीची प्राईस कोट केलेले सोळा लाख पंच्याहत्तर हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. दोन हजार सोळाचं मॉडेल आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकतीस पन्नास पन्नास हा नंबर आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल नंबर आपण डिस्प्लेवरती दिलेला आहे, त्याच्यावरती संपर्क करून तुमचा व्यवहार करू शकताय. कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला हा कमेंट बॉक्समध्ये कळवा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन विजिट केला चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच पद्धतीने इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. जय हिंद.